अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 124व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. गावच्या प्रथम नागरिक सौ वर्षाताई भंडारकवटे यांच्या शुभ हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच याप्रसंगी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्याही प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम भंडारकवटे, उपसरपंच गणेश कोळी, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ, ग्रामसेवक सोमनाथ कणगी, संजय काका बाणेगाव, ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर वाले, महबूब तांबोळी, श्रावण गजदाने यांच्यासह श्रीकांत अचलेरे, अंदाप्पा बंडगर, साहेबराव ममाणे व जयंती उत्सव समिती अध्यक्ष राजाभाऊ कळसे, उपाध्यक्ष अनिल क्षीरसागर, कार्याध्यक्ष सुनील क्षीरसागर, सचिव सिद्धाराम क्षीरसागर, उमेश सोनार, विष्णुवर्धन कांबळे, पुंडलिक कोळी, श्रीशैल दुलंगे यांच्यासह ग्रामस्थ व समाजबांधव मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते. याप्रसंगी महिलांचीही विशेष उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांचा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.